तीन वर्षापूर्वीची सत्य घटना आहे. अशीच जून जुलैमधली. मी, सम्या, आव्या आणि तुषा गारगोटीहून कोकणातल्या कुणकेश्वराला गेलो होतो तेव्हा आलेला हा भयान अनुभव. आम्ही चौघं माझ्या दाजींची चारचाकी गाडी घेऊन संध्याकाळच्या सुमारास देवगडला पोहोचलो. देवगड म्हणजे कोकणातील महत्त्वाचं स्थान. तिथे तासभर थांबायचं आणि पुढे पन्नास किलोमीटर असलेल्या कुणकेश्वरला निघायचं असं ठरलं होतं. पण पावसामुळे आणि गाडीने नाटकं केल्याने देवगडात पोहोचायला रात्रीचे साडेआठ वाजले. तिथे जेवण वगैरे करत दहा झाले. पाऊस सुरूच होता. गाडीचा बॅटरी प्रॉब्लेम, त्यामुळे पुढे जावं की नाही हा प्रश्न होता. हो हो नाही करत साडेदहा वाजता आम्ही पुढे जायचं ठरवलं. ड्रायव्हिंगचं तसं टेन्शन नव्हतं, पण तो भाग आम्हाला नवा होता. शिवाय पाऊस, सुट्टीचं नियोजन असल्याने वेळ वाया न घालवता आम्हाला पूर्ण ट्रिप करायची होती. म्हणून हळूहळू पोचून जाऊ म्हणत आम्ही निघालोच. त्याआधी हॉटेलजवळ गाडी पार्क केली. तिथे एका दुकानाच्या आडोशाला उभ्या तीन गुरुजींनी आम्हाला कुणकेश्वर आधी एक गाव आहे तेथे जाण्यासाठी लिफ्ट मागितली. त्यांनाही बरोबर घेतलं आणि त्यांच्या गावात सोडलं. तिथून थोडं पुढे आल्यावरच आव्याला सीटवर एक बॅग दिसली. त्या गुरुजींची बॅग राहिल्याने आम्ही ती देण्यासाठी परत त्यांच्या गावी आलो. पण त्यांचे नाव माहीत नसल्यामुळे बॅगेत नाव नंबर वगैरे असेल तर फोन करून कळवू म्हणत ती बॅग आव्याने त्याच्या सॅकमध्ये ठेवली आणि आम्ही निघालो. आता आम्हा चौघांचा प्रवास कुणकेश्वराच्या दिशेने सुरू झाला. वेळ रात्री अकरा वाजता. पाऊस आणि काळोख. देवगड ते कुणकेश्वर पन्नास किलोमीटरचा रस्ता तसा आडमार्ग आणि शांत. देवगडच्या सगळ्या भागामध्ये जंगल सुरू होतं. क्वचितच एखादी गाडी दिसते. चौकातले छोटी गावं सोडली तर अंधार आणि भयान शांतता सोबत असते. आम्ही निघालो तसं मुसळधार पाऊस पडतच होता. थंड वारा, थकवा यामुळे बाकी सगळे ढार झोपले. मी ड्रायव्हिंग करत होतो. अनोळखी वाटा आणि भयान शांतता, त्यात एकही दुसरी गाडी सोबत नाही. परत अशात गाडी बंद पडली तर कल्याण. थोडी भीती वाटायला लागली. उडी घेतली होती त्यामुळे या भीतीला अर्थ नव्हता. गाण्यांचा व्हॉल्यूम फुल केला. पावसातला आणि घाट रस्ता यात शक्यतो टॉप स्पीड गाठला. पण देवगडपासून तीस किलोमीटरचा प्रवास झाल्यावर मला झोप यायला लागली. म्हणून एका टपरीवर थांबलो. चहा घेतला.
आता जवळपास रात्रीचे बारा वाजले होते. तासभर आम्ही सरळ रस्त्यावर चालत होतो. किमीचे दगड वगैरे होते. पाच सात किलोमीटर गेल्यावर एके ठिकाणी दोन रस्ते दिसले. त्या ठिकाणी काही वेळासाठी थांबलो. कुठे जायचं तिथे दर्शक फलक नव्हता. मला कन्फ्यूज झालं. एक रस्ता त्या रस्त्याला सरळ होता, दुसरा जरा तिरपा. सरळ रस्ता पकडून गेलो, पण काही अंतर गेल्यावर पुढे कुंकेश्वराचा उल्लेख दिसेना, ना कुठलं गाव, इतर गाड्यांचा भास पण नाही. फक्त भयान काळोख आणि पाऊस आणि समोरचा रस्ता. आम्ही रस्ता चुकलो होतो. फिरून मागे यायचं शक्य होत नव्हतं, कारण ते डोक्यातच येत नव्हतं. रात्रीचे आम्हाला दीड वाजले होते. त्या भागात मोबाईललाही रेंज नव्हती. पूर्ण रस्त्यावर फक्त आमची गाडी आणि फुल व्हॉल्यूममधले गाणे. एव्हाना सगळे जागे झाले होते. चौघच असल्याने वैयक्तिक जरी टरकली असली तरीही कुणीच दाखवत नव्हतं. सम्या, त्या दोनमध्ये चुकलोय रस्ता, आता सरळ चालू दे, फाटा सापडेल आपल्याला. त्या भयान वातावरणाचा परिणाम भीतीत बदलत होता. अशात गाडी बंद पडायला नको हीच मोठी प्रार्थना. एखादं गाव येईपर्यंत तोच रस्ता पकडून चालायचं आम्ही ठरवलं. अर्धा पाऊण तास तसाच गेला. पाऊस पडतच होता, त्यामुळे खिडक्या बंद होत्या. रस्ता संपत नव्हता. अर्धा पाऊण तास तसंच चालत होतो. गाडी चालून चालून जाम लागली होती. पाऊस, थंडी, थकवा आणि भीतीचा एकत्रित परिणाम म्हणून निसर्गाची हाक आली. त्यावेळी मला किडनी स्टोन झालेला होता, त्यामुळे फाटा गेला खड्ड्यात. आधी ॲटलिस्ट आडोशा शोधून मोकळं होऊ या शोधात असतानाच त्या सुमसाम रोडवर डाव्या हाताला दूरवर एक शेत दिसलं. त्या शेतातच एक फार्म हाऊस होतं. फायनली इथे मोकळं होऊ आणि कुंकेश्वराचा रस्ता विचारू. आता रस्ता सापडेल आणि पोहोचू या भरात. मी त्या फार्म हाऊसच्या बाहेर गाडी थांबवली. गाडीतून छत्र्या काढल्या आणि आम्ही चौघही उतरलो. आव्याने सवयीनं त्याची सॅकही घेतली. मी आणि सम्या आधी एका बाजूला जाऊन मोकळं झालो. तिथेच पावसात पाय धुतले, कानाला हात लावला आणि घराकडे निघालो. जुनाट पद्धतीचं बांधकाम असलेलं ते मोठं घर होतं. शेताच्या एंट्रीवर एक लिंबाचं मोठं झाड, घराबाहेर एक पिवळा बल्ब लावलेला. त्याच्या प्रकाशात बाह्य भाग किमान प्रकाशमान होता. एक छोटा पोर्च होता. एका बाजूला लाकडी बैलगाडी बांधलेली, तिच्यापुढे चारा वगैरे पडला होता. एक कुत्रं त्या गाडीखालच्या कोरड्या जागेत निर्विकारपणे बसलेलं होतं. पाऊस, काळोख, एकूणच भयानक वातावरण. अचानक सम्याचं लक्ष कोपऱ्यात गेलं. तिथे एक माणूस इतक्या मुसळधार पावसातही डोक्यापासून पायापर्यंत पूर्ण झाकलेल्या अवस्थेत शांत झोपलेला होता. त्याचे ते झाकलेले कपडेही पूर्ण कोरडे. आम्ही चौघं चक्रावलो.
एकूण भयान वातावरणात ते भीतीदायक होतं. रस्ता विचारणं महत्त्वाचं होतं आणि कदाचित मदत मिळेल या अपेक्षेने तशाच चक्रावलेल्या अवस्थेत आम्ही चौघं एकमेकांचा हात पकडून त्या पोचजवळ आलो. घराचा दरवाजा ठोठावला आणि काही वेळात अचानक ते दार आपोआप उघडल्या गेलं. आतमध्ये सात ते आठ माणसं बसलेली होती आणि एकसारखी आमच्याकडे पाहत होती. आता घर पूर्ण उघडं होतं. मी आणि सम्यानं दरवाजा वाजवून भाऊ दादा वगैरे हाका मारल्या, पण त्यांच्यावर काहीच फरक पडला नाही. ते फक्त आमच्याकडे एकटक पाहत होते. एखादं प्रेत असावं असे ते सगळे आमच्याकडे पाहत होते. त्या भयान वातावरणात ती विचित्र परिस्थिती अनामिक भीती घालत होती. पावसात असूनही न भिजलेला तो बाहेरचा माणूस आता उठून आमच्याकडे पाहत होता. सगळं आमच्या समजण्यापलीकडचं होतं. आम्ही मध्ये पाय ठेवणार इतक्यात एक गडगडाट झाला आणि वीज चमकली. आव्याला अचानक काय झालं कळलं नाही. तो ओरडला, तुषा, सम्या, विशाल, थांब. आमचा पाय ठिकाणीच थांबला. निघू इथून, चल, गाडी काढ. आणि घाईत ओरडतच त्याने आम्हाला गाडीत बसवलं. चल. आधीच भेदरलेलो आम्ही आव्याच्या वागण्याने चक्रावलो. याला काय झालं अचानक? एकूण प्रकार काय? नाटक करणारी गाडी सहज कशी सुरू झाली? हे विचारेपर्यंत आम्ही त्या रस्त्याला लागलो होतो. सम्या गाडी चालवत होता. तुषाला गाडीत बसल्या बसल्या दुसऱ्या मिनिटाला झोप लागली. कुणीच काही बोलत नव्हतं. सगळं कळण्यापलीकडे होतं. आव्याचं वागणंही विचित्र होतं. मी, सम्या आणि तुषा भलत्याच तंद्रीत होतो. रात्रीचे तीन वाजले होते. पावसाचा जोर कणभरही कमी झाला नव्हता. फुल व्हॉल्यूम म्युझिक फक्त होतं. तोच सुन्न रस्ता, काळोख. यात अजून एक गोष्ट होत होती, ती म्हणजे आम्हाला गोल गोल फिरतोय असंच वाटत होतं. थकवा असल्याने तंद्रीत असल्याचं वाटून आम्ही त्या गोष्टी एकमेकांशी बोलत नव्हतो. पण रस्ता कापणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे कुठलाच एक्स्ट्रा विचार न करता आम्ही चालत होतो. ते गोड फार्म हाऊस, आव्याचं वागणं पण डोक्यात होतं. दोन तास आम्ही तसेच सरळ सरळ जात होतो. किती अंतर कापलं, कुठे जातोय, काय सुरू आहे काहीच कळत नव्हतं. एव्हाना पहाट झाली. पाऊस जवळपास थांबला होता. पाच वाजेच्या सुमारास आम्हाला एक चौक दिसला. आम्ही तिघं अक्षरशः किंचाळलो. तुषा झोपेतच होता.
सुटलो बाबा एकदाचे. त्या चौकात एकीकडे कुणकेश्वर, एकीकडे देवगड असा फलक होता. सापडला रस्ता. कुणकेश्वराच्या रस्त्याकडे आम्ही वळलो. आता जरा नॉर्मल वाटत होते. गाड्या वगैरे ये जा करत होत्या. कुणकेश्वरचे माइलस्टोन दिसत होते. हलकं वाटत होतं. काल रात्रभर डोकं जड झालं होतं. रस्त्यावरच्या एका चहाच्या टपरीवर आम्ही थांबलो. गाडी लावली आणि उतरलो. खूप रिलॅक्स वाटत होते. तुषाला उठवलं. चहा घेत घेत आमच्या त्या घराविषयी आणि रस्त्याविषयी गप्पा सुरू होत्या. माझ्या आणि सम्याची ड्रायव्हिंगमुळे वाट लागली होती. आव्याचं डोकं दुखत होतं. पण तुला काय झालं होतं रे अचानक आव्या? का ओरडलास तिथे? काय विचित्र होतं? त्यावर आव्या बोलला, विश्ल्या आई शपथ, कळतच नव्हतं रे. अचानक मी काय बोलत होतो, काय करतोय, मी करतच नव्हतो. आपोआप होत होतं सगळं. आव्या खोटं बोलत नसावा, कारण त्याचं वागणं आमचं ऐकणं चमत्कारिक होतं. आम्ही जरा चक्रावलो होतो. तो न संपणारा रस्ता, ते घर, ती माणसं याच गप्पा सुरू होत्या. इतक्या तिथला चहावाला आश्चर्यचकित चेहऱ्यानं आमच्या गप्पात पडला. तुम्ही शेतातल्या रस्त्यानं आलात तरी वाचलात? काय काय बोलतोय भाऊ? ती माणसं नसत्यात, भूताटके असत्यात. तो रस्ता, ती रातची माणसं सगळ्यांना गिळत्यात. तुम्ही नशीबवान आहात, तुम्ही वाचलात. चहावाल्यानं असं सांगितल्यावर आम्ही पार गोंधळलो. आपला रस्ता चुकणं इतकं भयंकर कसं झालं? एक मिनिट एक मिनिट, नीट सांग भाऊ, काय आहे ते? डेंजर होतं भाऊ. देवाची कृपा समजा. मारुतीला नारळ फोडा, कणकवलीमध्ये गुरूंचं दर्शन करा. चहावाल्या माणसाला बघून खरं तर मी अजून गोंधळलो होतो. झाला प्रकार भयंकर वाटत होता. त्या चहावाल्याचा बोलणं आमच्या डोक्यावरून जात होतं. आम्हाला कुणकेश्वरला पोचायची घाई असल्यानं आम्ही या प्रकरणाचा छडा लावणे टाळलं आणि आम्ही तासाभरात कुणकेश्वरला सुखरूप पोहोचलो. तिथे गेल्यावर जेव्हा आम्ही आमच्या नातेवाईकांना या गोष्टींबद्दल सांगितले तेव्हा तेही चक्रावून गेले. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला चकवा लागला होता. जर आव्याने तो निर्णय घेतला नसता तर तुम्ही कधीच वाचले नसते, कारण तुमच्यासाठी काल रात्रीला तो सापळा रचला गेला होता. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.